नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज बचत गटासाठी एक खुशखबर आहे. तर खुशखबर अशी आहे मित्रांनो, राज्य शासनाकडून समुदाय संसाधन व्यक्ती, प्रेरिका, CRP, सखी यांना देण्यात येणाऱ्या वाढीव मानधन व स्वयंसहायता गट यांना देण्यात येणारा वाढीव फिरता निधी वितरित करण्याबाबत आज शासनाच्या माध्यमातून GR घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, संभाजीनगर येथे 16/9/2023 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत समुदाय संसाधन व्यक्ती, CRP, सखी यांना त्यांच्या कामाचे प्रचलित पद्धतीने मूल्यमापन करून दरमहा 6,000 रुपये मानधन अदा करण्याबाबत तसेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहायता गटांना अधिकतम 15,000 रुपये फिरता निधी वितरित करण्यात येतो. तर यासाठी मित्रांनो आता या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि स्वयंसहायता गटाची वर्गवारी करून अ वर्गवारी प्राप्त होणाऱ्या स्वयंसहायता गटांना 30,000 रुपये व वर्गवारी ब व क मध्ये येणाऱ्या स्वयंसहायता गटांना प्रचलित पद्धतीने फिरता निधी अदा करण्यासाठी आज शासनाच्या माध्यमातून GR काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता CRP तसेच बचत गटातील सखी यांना मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मानधनामध्ये दुप्पट वाढ झालेली आहे आणि या वाढीव मानधनासाठी 69,762 लाख इतका निधी शासनाच्या माध्यमातून तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आता या वाढीव निधीमुळे महिला बचत गटाच्या सदस्यांना मदत होणार आहे आणि बचत गटातील महिलांचे उत्पन्न वाढून त्यांना मानधनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ मिळालेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महिला बचत गटातील महिलांना या योजनेचा कसा लाभ होऊ शकतो ते देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.